ही चौकट आहे माझ्या घराची, तर इथे मला एल्बो ठेवायचा. तर हा इथे मी या साईडला लेफ्ट एल्बो ठेवते. लेफ्ट एल्बो ठेवल्यानंतर हा ट्रायसेप मसल मी स्ट्रेच करणार आहे. त्यासाठी मी माझा लेफ्ट लेग पुढे ठेवते. लेफ्ट लेग पुढे ठेवल्यानंतर राईट हँडने फक्त इथे एक सपोर्ट घ्यायचा आहे. हळूहळू मी हाताचा कोपरा असा वरच्या दिशेला स्लाइड केलेला आहे, म्हणजे घसरवलेला आहे. आणि मी वजन माझ्या पुढच्या पायावर टाकलंय. मागचा पाय तुम्ही पाहताय टोवरती आलेला आहे. आता इतका स्ट्रेच मला इथे मिळालेला आहे की याच्यात मी कम्फर्टेबल आहे, पण मला हा स्ट्रेच अजून वाढवायचा आहे किंवा तो इंटेन्स करायचा आहे. तर मी काय करणार, माझा डावा कान इथे लावणार भिंतीला. हा डावा कान लावल्यानंतर हळूहळू मान खाली घ्यायची. त्यामुळे हा स्ट्रेच वाढतो आणि ज्यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे किंवा शोल्डर स्टिफनेस आहे त्यांच्यासाठी हा स्ट्रेच उपयुक्त ठरतो. अनेक जणांना अर्थरायटिसचा त्रास असतो, अशा वेळेस अनेक व्यायाम प्रकार करणं आपल्याला शक्य नसतं, तर असे आपण सोपे सोपे व्यायाम प्रकार नक्की करू शकतो.